सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयात कैलासवासी सोनुभाऊ बसवंत उर्फ काका यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष किशोर कुडव यांनी भूषवले. या प्रसंगी महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. देशभरातून विविध राज्यातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेसाठी निबंध पाठवले. स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवण्याचा मान कुमारी गायत्री सुनील कुमार, वझे कॉलेज, मुलुंड हिने मिळवला. द्वितीय पारितोषिक कुमारी वैष्णवी शांताराम गोरे, मॉडेल कॉलेज, डोंबिवली. तृतीय पारितोषिक सोहेल इब्जी, SPD Lions, Juhu college, Andheri. उत्तेजनार्थ पारितोषिक धनश्री सोनवणे, SB college, Shahapur यांनी मिळवला. विजेत्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या वतीने रोख रक्कम, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोरजी कुडव व उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करत आपल्या भाषणातून सोनुभाऊ बसवंत उर्फ काका यांच्या आठवणींना उजाळा दिला व श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी विश्वस्त मंडळाचे सचिव रमेश वनारसे, कार्यकारी मंडळाचे सचिव बाळकृष्ण पाटील, कार्यकारी समितीचे सहसचिव ओमप्रकाश अग्रवाल, कार्यकारी समितीचे खजिनदार रमेश जगे, कार्यकारी समितीचे सदस्य बाळासाहेब खारीक, कार्यकारी समितीचे सदस्य विनायक साबळे, महाविद्यालयाचे प्राचार्य व मुंबई विद्यापीठाचा मानवविद्या शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल कुमार सिंह, उपप्राचार्य डॉक्टर SL Gaikwad, doctor MS Waghmode, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा संपूर्ण कार्यक्रम वाणिज्य विभागाचे प्रमुख डॉक्टर HG Sagar sir यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक NR जगे, प्राध्यापक OS Kabadi, प्राध्यापक PK Patil, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत व परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक PK Patil व आभार प्रदर्शन प्राध्यापिका NR जगे मॅडम यांनी केले.